आणि आपण लढतोय, आपण नेहमी इकडे लढत आलोय, आपण कुठेही मागे सरलो नाहीये. पण इकडचे प्रस्थापित आपण लढायला लागलो की आपल्याला एक येऊन गोष्ट म्हणतात. काय म्हणतात? की तुम्ही बी टीम आहात, Vanchit Bahujan Aaghadi B team आहे. पण मी परत एकदा आपल्या सर्वांना सांगतो की ह्या निवडणुकीमध्ये बी टीमचा मुद्दा महत्वाचाच नाहीये, कारण ही निवडणूक पार्टीच्या जोरावर नाही तर जातीच्या जोरावरती लढली जाणार आहे. आणि तुम्हाला पटत नसेल तर मी तुम्हाला उदाहरण देतो. देऊ उदाहरण? सगळ्यांनी नीट ऐका, सगळ्यांनी नीट लक्ष देऊन ऐका. आपण लढलो तर बी टीम ठरतो, पण महायुतीच्या अशा 6 जागा आहेत जिकडे ह्या 3 पक्षांच्या मैत्रीपूर्वक लढत होती, आणि महाविकास आघाडीच्या अशा 5 जागा आहेत जिकडे ह्या 2 पक्षांच्या, ह्या 3 पक्षांच्या मैत्रीपूर्वक लढत होती. आता तुम्ही गेम समजून घ्या. आता तुम्ही या प्रस्थापितांचा नीट गेम काय आहे, षडयंत्र काय आहे ते समजून घ्या. आपल्याच मुंबईपासून सुरुवात करतो. शिवाजीनगर मानखुर्द, अधिकृत उमेदवार नवाब मलिक अजितदादा पवार गटाकडनं, त्यांच्या विरोधात दिले सुरेश पाटील शिंदे गटाकडनं. का दिले? कारण एका मुसलमानाला हरवायचं होतं. मोर्शी मतदारसंघ अमरावतीमध्ये देवेंद्र भोयर हे अजितदादांकडनं आहेत आणि उमेश यावलकर हे भाजपकडनं आहेत. इकडचा एक कॅन्डिडेट माळी आहे, एक कॅन्डिडेट प्रस्थापित मराठा आहे. प्रस्थापित मराठ्याला माळ्यांना पाडायचं आहे म्हणून परत एकदा मैत्रीपूर्वक लढाईचं टुणटुण केलं. सिंदखेड राजा, सिंदखेड राजामध्ये शशिकांत खेडेकर हे शिंदे गटाकडनं उभे आहेत आणि मनोज कायंदे हे अजितदादांकडनं उभे आहेत. आता शशिकांत खेडेकर हे प्रस्थापित मराठा आहेत आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की सिंदखेड राजामधनं आपल्या सविताताई मुंडे जिंकणार आहेत आणि त्या सविताताई मुंडेंना पाडायला एक वंजारी समाजाचाच मनोज कायंदे हा अजितदादांच्या तिकिटावरती उभा केलाय. हे या बाजूला चालतं. आता तुम्ही महाविकास आघाडीची परिस्थिती समजून घ्या. महाविकास आघाडीमध्ये भंडारा मतदारसंघ, पूजा ठक्कर, ठक्कर समाजाच्या, त्यांच्या विरुद्ध नरेंद्र पहाडे चर्मकार समाजाचे. बरोबर जिकडे चर्मकारांना आणि ठक्करांना प्रतिनिधित्व मिळालं होतं तिथे त्यांना आपसापसात भिडवलं मैत्रीपूर्वक लढाईच्या नाटकाखाली, म्हणजे एक वंचिताची सीट किंवा 2 वंचितांच्या सीटा नक्की पडतील. दिग्रस मतदारसंघ, माणिकराव ठाकरे प्रस्थापित नेते आणि त्यांच्या विरुद्ध पवन जयस्वाल कल्लाल समाजाचे. परत मैत्रीपूर्वक लढत कुठे आली? जिकडे महाविकास आघाडीने एका वंचिताला तिकीट दिलं होतं. नांदेड नॉर्थ, कितक्या वर्षानंतर ह्या काँग्रेसनी मुसलमानांची मतं घेतल्यानंतर पहिल्यांदा 25 वर्षानंतर एका मुसलमानाला प्रतिनिधित्व दिलं नांदेडमध्ये. पण तिकडेच डकताई या shivsena उबाठाच्या तिकिटावरती अधिकृत एबी फॉर्म वरती उभे आहेत. कोणाच्या विरुद्ध? एका मुसलमानाच्या विरुद्ध. का उभं केलं त्यांना? एका मुसलमानाला पाडायला. तर आपण हे षडयंत्र समजून घ्या. ह्यांची मैत्रीपूर्वक लढाई अशाच मतदारसंघांमध्ये होते जिकडे वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार जिंकतो किंवा महाविकास आघाडीचा असो किंवा महायुतीचा असो, तो दलित, आदिवासी, मुसलमान किंवा बहुजनच असतो. तर आपण ह्यांचं षडयंत्र समजून घ्या. आपण लढलो, आपण ह्यांच्या विरुद्ध लढलो तर आपल्याला बी टीम म्हणतात, आणि हे लढले तर मैत्रीपूर्वक लढत. तुम लढो तो मैत्रीपूर्वक लढत, हम लढे तो बी टीम. ह्याचा अर्थ काय? तुम करे तो रासलीला, हम करे तो साला हमारा कॅरेक्टर ढीला. हा गेम, हे षडयंत्र समजून घ्या आपण.